हा viral video पाहून तुम्ही देखील अचंबित व्हाल. कॉलेजच्या फेस्टमध्ये असा डान्स करण्याची ही कोणती पद्धत असं तुम्हाला वाटेल. कसलंही न लाजता ते देखील असं. कारण पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक मुलगी स्टेजवर डान्स करताना दिसत आहे. ती खूप चांगला डान्स करताना दिसत आहे, परंतु डान्स करताना मध्येच ती आपला शर्ट काढून फेकून देते. तिची ही डान्सची अनोखी स्टाईल नेटकऱ्यांना मात्र आवडलेली दिसत आहे. हा व्हिडिओ कोणता कॉलेजचा आहे मात्र याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. विज्युअल स्टुडंट 2023 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओत मुलगी सुंदर डान्स करताना दिसत आहे. डान्स करताना ती अचानक शर्ट काढून फेकून देते. त्यानंतरही ती डान्सच्या उत्तम स्टेप करताना दिसत आहे. या मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होत आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे.